ईद मिलाद निमित्त पुसद येथे सामूहिक विवाह मेळावा थाटात संपन्न. डॉक्टर मोहम्मद नदीम यांच्या विशेष नेतृत्वात विवाह मेळाव्याचे आयोजन. ईद मिलाद मिरवणुकीतील डीजेवरील खर्च सामूहिक विवाह मेळाव्यात. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी ग्रँड पॅलेस येथे युवक मंडळ वसंतनगर पुसद यांच्या अथक परिश्रमाने 10 नवदाम्पत्यांचा विवाह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर महिना इस्लाम धर्मांचा पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जयंतीचा महिना आहे. या महिन्यात जयंतीच्या दिवशी सामूहिक मिरवणूक काढण्यात येते. यात काही वर्षापासून युवक मंडळ डीजे वाजवून देखील जयंती साजरी करत होते. मात्र डीजेचे आणि जयंतीचे कोणतेही संबंध नाही. त्यामुळे युवकांनी स्वयंस्फूर्तीने यावर्षी पैगंबर जयंतीमध्ये डीजेवर खर्च न करता पैगंबरांच्या शिकवणीचे आचरण करून सामूहिक विवाह मेळाव्याचे आयोजन करून एक आदर्श समाजासमोर ठेवण्याचा निर्धार या मेळाव्यातून देण्यात आला. सदर विवाह मेळाव्यात दाम्पत्य जुळवण्याची जबाबदारी सय्यद इस्त्याक यांनी पार पाडली. यात एकूण 10 वधूवरांचा समावेश होता. शहरी काजी सय्यद सदुद्दीन काझी यांनी नवदाम्पत्यांचा निकाह म्हणजेच लग्न लावून दिलं. यावेळी मंचकावर अध्यक्षस्थानी डॉक्टर मोहम्मद नदीम तर कार्यक्रमाचे उद्घाटक शरद मैंद होते. तर प्रमुख उपस्थितीत डॉक्टर अखिल मेमन, उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बिजे, हाजी बशारत अली, हाजी परवेज सुरैया, रफिकभाई महागाव, जाकी अनवर, इरफानभाई, इर्शाद अली, युनुसभाई माकराने, जैनुल सिद्दीकी, ताहेर अली, अब्रार खान हे होते. लग्न मेळाव्याचे वकील म्हणून तहसीन खान, अमजद खान, सय्यद जानी, अमजद बिल्डर यांनी पाहिले. कार्यक्रमाची सुरुवात मौलाना मुफ्ती महफूज फलाही यांनी पवित्र श्लोकाने केलीत. मौलवी युनुस बुखारी यांनी इस्लाम धर्माबद्दल विशेष करून या पवित्र महिन्याबाबत जनतेला मार्गदर्शन केले. मौलाना फजले मतीन यांनी आशीर्वाद देऊन मेळाव्याचे समापन केले. तसेच उपस्थित मान्यवरांनी विवाह मेळाव्याला शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक झिया शेख यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राचार्य मिर्झा आदिल बेग, तर आभार प्रदर्शन सय्यद सलमान उर्फ पप्पू यांनी केले. सदर विवाह मेळाव्याच्या यशस्वीतेकरिता इर्शाद खान, सिराज खान, सय्यद राजी, अकबर खान, अब्दुल वाजिद, जिब्रान खान, शेख मोहसिन, असद खान, सुईम खान, अमजद खान, सय्यद नाझीम, इलायस अब्दुल, फुरकान खान, सय्यद गफ्फार, शेख रिजवान, एजाज खान, सोहेल खान, शेख दानिश, फैजान बाबा, शेख आदिल, अरबाज बाबा, शेख फिरजान, तबरेज खान, रेहान खान, शेख अतीक, मुफियान, फैज खान, फैजान कल्पना, अरबाज खान, शेख मुज्जू, लतीफ गौरी, आरिफ खान, असलम खान, जुबेर मिस्त्री, निसार मुस्तकीम शेख, वसीम वस्ताज, नोमान सईद, अन्सार भाई, वसीम अलीम, अशफाक सरमत, मुशीर, आझम साबीर, मिसबाह, आबेद शेख, अयान, फरदीन पठाण, मेहराजुद्दीन, सोहिल वंजा, गुल्लू, गुड्डू, इमरान, अदनान, सय्यद अदनान, मुसेब गुड्डू, रफीक शेख, सय्यद अनीस, शेख मोईन, इम्रान खान, अफजर खान, बबलू, नेहाल बेग, जमील आतार, विशाल कावळे आणि तमाम मित्रांनी यात अथक परिश्रम घेतले. पुसद प्रतिनिधी.
उसके बाद में सब लोगों को 50 से 60 हजार रुपये का पलंग, बिस्तर, उसके साथ में कूलर, ये वो जो गृह उपयोगी जितनी चीजें होती है, वो तमाम चीजें देने का काम किया है। बहुत अच्छे तरीके से इन नौजवानों ने काम किया है।